आता विश्वंभर भिकाजी राहुल बाबा आमरड ही लेकरं तुझ्या चरणाजवळ हात.
हो, आम्ही हे हाताने काढलेत.
चिकन आपला साफ झाला. एका अडका याच्या आधी रश्श्यासाठी पक्क्या एका लागली आहेत कामात. फास्ट फास्ट टोक.
याला असं मारून फिनिश. मार.
चिकन सुक्का म्हणजे असं बनवले आहेत. कोंबडी वडे असो आज ह्या बेत आमच्याकडे.
बाय बाय. कशी घेतात रे? Bye bye.
नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आता आपण चाललो आहे देवळात. आपल्याकडे आंबरच्या आत्याचे मुलं आले आहेत, त्याची राखण द्यायला आले आहेत आणि ते राखण वगैरे दिली आणि आता ते देवळात जात आहेत पाया पडायला. तर चला आपण तिकडे जाऊया त्यांच्या पाठोपाठ. सो चला.
कुठून जायचं?
याला आधी वाघोबाडे जाऊया आणि नंतर जाऊया माऊलीच्या देवळात, गंगा माऊलीच्या देवळात. गेलं
मला शेपूट अशी म्हणजे हे
दादा हाय कर. हाय, आम्ही सृष्टी, मी प्राजक्ता.
विश्वंभर भिकाजी राव.
तुझ्या चरणापाणी दिला, तुका नवशी शब्द बोललो होतो तर ते ह्या त्याप्रमाणे तुका अमृता फळ दिला, मान्य करून दे. तो हाका विशी दिवशी ब्राह्मण राजूकडून बोलल्या शब्दा केल्या करतो रात्री दिवसा फिरणार हातापायामध्ये सांभाळ कर आणि असा या विद्येत राहू. तुझा सगळा राजी कर, तू राजी हो, तुझं नाव घेणार राखोडे सांगलो काय चालू माफ कर.
वर्षाचा असात
नाही म्हणजे पन्नास वर्षाच्या पेक्षा तो
पन्नास वर्ष झाली असतील. हो, खोड बघा केवढा मोठा आहे हा. हा पन्नास वर्ष झाली असेल कमसे कम. हे बघा आता
ये पुढे जाऊ नको.
पाणी हाय.
इकडे खोल आहे, तिकडे हे वाटतं. ही तरी ते आतमध्ये आहेत, आतमध्ये आहेत.
माझ्या गावाला बारा सिद्ध पूर्व मर्याद उत्तर पांढर गांगो दोन्ही माझ्या माता विश्वंभर भिकाजी राहुल बाबा आमरड ही लकडं तुझ्या चरणाजवळ हात भेटेचा अमृता फरवले हात भेटेच्या अमृता पडा तू दुतर पांढर राजी हो. त्या लकडाचा भरतो आकार आकार ब्राह्मण मूळ राजी त्या लकडाचे पूर्वमध्ये एक आणि हे पासून त्या लकडाच्या वैयक्तिक कुटुंबाची काही शारीरिक त्रास दूर करू धंद्याची घडी टाकून द्या ब्राह्मण
तर नमस्कार मित्रांनो, आता आपण घरात चालला. तर पाया वगैरे पडले ते आणि आता घरात चालतात भाऊ आमचे, त्यांच्यासोबत आम्ही पण जातो घरात आणि काका पण हा. सृष्टी, राजू, भक्ती, मारुती, पक्या का
ए करवंदा करवंदा बघ.
करवंदा, करवंदा करवंदा काट्यात माशा, बाकी काही नाही.
डोंगर डोंगरची डोंगरची काळी मैना.
हा ही बघा दिसली दिसली, काढा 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 काढा. काटे बघा, काटे बघा, पडली.
तुका तर अजिबातच नाही भेटणार. टेंगे टेंगे
हो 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 बघा.
कच्चे नको. आम्ही हे हाताने काढले, तोंडाने नाही.
हम्म. हे बघा चिकन आपला साफ झाला. हे काय अडका याच्यासाठी रश्श्यासाठी पक्या एका लागली आहेत कामात. फास्ट फास्ट टोक करता.
थांब, स्लो मार.
नाही गेली.
हे बघ, इथे ठेव, थांब,
बुरी नजर
पुरी नजरवाले त्याला मुख आला.
तसं नाही. हे बघ,
समजा
माझ्या मी काहीच नाहीये.
ए इथून मार, इथे मार, स्लो मार.
आता तुला बघते ए दादा
ए गे- ए
नाही
काय नाही गेली असती.
गेली असती आता.
नाही.
दीदी तरी हलव सगळ्यांका.
ये
भिकारी बनवून टाकत आता आमका.
टेंगे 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 टेंगे.
वा, असा झालो कॅरम.
त्यांका सगळे काढीत
कसं आलो?
आहे.
जरा गाडी घातलं.
अरे
तोंडातला घास काढला.
हे मार, स्लो मार, स्लो मार.
आतून जावलेली
हा, आता हे बघ, इथे मार, इथे याच्यावरच मार, डायरेक्ट मार त्याला, हळू मार.
ती कशी बोलली लगेच.
गेली यार.
हा उपी बघते ती बघते ती उपी बघते. अरे अरे
कुठे जाते?
अगो बघते ती बा-
काय नाही झालं, फक्त हुलावला, फक्त हुलावला.
काय नाही, कशी जाणार यार?
अगो श्यामळे आई ना ह्याका दे ना गोण तरी मार.
नाही जात.
पूर्ण फिनिश आहे माझा बघ. हे बघ, ह्याला असं घ्यायचं, ह्याला असं मारायचं, गेली.
ए हात घेतलं बट्टी.
ह्याला असं घ्यायचं, ह्याला असं मारून फिनिश. मार, टाका वीस टाका.
अगोदरच बघतो.
द्या. थांब.
हे चिकन सुक्का म्हणजे रोल आणि तिकडे ना रस्सा बघा रसो बनवलेला मस्तपैकी. कोंबडी वडे असो आज ह्या बेत आमच्याकडे.
ए, त्याला ट- दादाला टॉवेल दे. रुक ना.
चला दादा,
सामान आता काय बघ दाखवतोय.
मग आता सामान घेऊनच जाणार ना. चला.
त्यांच्याकडे.
नाही झोपणाऱ्यांना बसवा पुढे.
विराज टाटा.
तो आता बघ मागे कधी झोपात पण नाही माहिती.
राजू चल बाय.
बघते बघते बघ, सरळ सांग, सरळ सांग पप्पांना, सरळ सांग.
हो, पाजू रडते आहे.
बाटलाय तो.
रडते कशाला, येणार आहे तो.
पप्पा परत रविवारी येणार आहे.
पुढच्या.
येणार आहेत लवकर. मी दा मी दा
फुल गाडी पाठीमागे पॅक हा.
त्यामुळे ना- त्यामुळे नाही.
तिच्या गावात खतरनाक बनलं ना.
बॅगेत ठेवलं.
चला चला चला, बसा बसा.
टाटा.
चला चला बसा.
ए गपरे, भारी दिसत रे. Bye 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 पप्पा, बाय बाय, लवकर या.
तर तुम्हाला आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट.